आज मी तुमच्यासाठी एक नवीन अशी पंजाबी डिश छोले भटुरेची घेऊन आलेली आहे. अगदी पटकन होणारे छोले मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ते संध्याकाळी भिजाय टाकलेले छोले होते आणि आता आपल्याला ह्याला कुकरमधून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. छोले शिजवून घेताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे हे छोले जरा चव शिजताना आपल्याला मिठा चवदार आणि रुचकर लागतात. छोले शिजेपर्यंत आपण त्याची ग्रेव्हीचं तयारी करून घ्या. त्यासाठी मी हे दोन मोठे आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो घेतला आहे. दोन पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आपल्याला कांदा टोमॅटो न भाजताच कच्चच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि मग नंतर आपण ही ग्रेव्ही मसाल्यामध्ये पूर्ण भाजून घेणार आहे. त्यामुळे आपला छोले खूप छान आणि टेस्टी होतो. अशी पूर्ण मी पेस्ट करून घेतली कांदा आणि टोमॅटो लसूण टाकून. थोडंसं एक इंच आलं टाकले मी याच्यामध्ये. तोपर्यंत आपले छोलेही आता शिजून तयार झालेत. बघू शकता तुम्ही, इतके मऊ असे छोले मी शिजून घेतलेले आहेत. आणि आता आपण याची भाजी करण्यासाठी तयार मी थोडेसे खडे मसाले घेतलेत. खडे मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकायचेत, म्हणजे एक वेगळीच टेस्ट आपल्या या छोलेला येते. अगदी स्टाईल दहा पंजाबी स्टाईल जसे छोले तयार करतात तसे करूया आज आपण. पटकन होणारे हे छोलेची भाजी आणि अतिशय टेस्टी असते. तेलामध्ये जिरी मोहरी टाकल्यानंतर ते खडे मसाले आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आणि हे लसूण आणि अद्रकची थोडीशी पेस्ट मी वरून पण टाकली. आणि आता आपल्याला हे कांदा टोमॅटोची जी पेस्ट करून घेतली ते याच्यामध्ये टाकून आपल्याला चांगले कांदा टोमॅटोची पेस्ट भाजून घ्यायची आहे. बघू शकता चांगली अशी आपण तेलामध्ये पेस्ट भाजून घेतली, जेणेकरून कांदा आणि टोमॅटोचा वास हा कमी होईल कांद्याचा आणि कांदा हा चांगला भाजला जाईल. त्याच्यामध्ये लाल तिखट टाकले बेडगी मिरचीचे, त्याच्यामुळे आपल्या या छोलेच्या भाजीला छान कलर येणार आहे. खडे मसाले मी अजून त्याच्यामध्येच ठेवलेले आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून हे याच्यामध्ये टाका, म्हणजे फक्त फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल आणि खडे मसाले त्याच्यामध्ये राहणार नाही. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करू. थोडीशी हळद टाकली, हा काळा मसाला घरातला टाकलेला आहे. मी थोडी धना पावडर टाकणार आहे, एक ते दीड चमचा धनेची पावडर टाकलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून चांगलं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. बघू शकता तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. कुठेही कच्चापणा आपल्याला कांदा टोमॅटोचा जाणवला नाही पाहिजे. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत तो म्हणजे छोले मसाला. तुम्हाला हवा असेल तर थोडा गरम मसाला टाकू शकता तुम्ही. मी थोडा एक ते दीड चमचा छोले मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
आणि त्याच्यानंतर पुन्हा ही ग्रेव्ही आपल्याला चांगली अशी भाजून परतून घ्यायची. बघू शकता त्याला चांगलं असं तेल सुटू लागलेलं आहे सगळीकडून. इथपर्यंत ही ग्रेव्ही करून घ्यायची. उकडलेले छोले आपण टाकायचे. दोन ते तीन मिनिटं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जितक्या पातळ भाजी हवी असेल तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी ओतू शकता, परंतु अगोदर आपल्याला ग्रेव्हीमध्ये छोले चांगले मिक्स करून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आणि आता तुम्ही यामध्ये गरम पाणी ओतायचं, म्हणजे आपल्या या छोलेच्या भाजीला छान अशी तरी येते. जर गार पाणी ओतलं तर मग कलर राहत नाही आपला. मी जे कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतलेल्या भांड्यामधलं थोडंसं धुवून पाणी टाकलेलं आहे. आपली पेस्ट थोडी पण वाया जायला नको, त्यामुळे मी हे असं टाकलेलं आहे. मी इथं एवढं पाण्यातले मला ही भाजी थोडीशी पातळ ग्रेव्हीवाली होत हवी होती भटुऱ्यांबरोबर खायला, त्यामुळे थोडासा चवीपुरता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. पंजाबी कोणत्याही डिशमध्ये आपण भाज्यांमध्ये थोडासा गूळ टाकलेला असतो, त्याच्यामुळे भाज्या आपल्या तिखट गोड छान लागतात. बघू शकता किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. कलरही तिला छान आलाय. मी आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं त्याला उकळून देणार आहे आणि थोडीशी घट्टसर अशी ग्रेव्ही आता तयार झाली आहे. मला आता मी त्याच्यामध्ये जे खडे मसाले टाकले होते ते काढून घेणार आहे, म्हणजे खाताना आपल्या घासामध्ये येत नाहीत. छान असा भाजीचा वास, मस्त छोलेचा वास येतोय. खूप टेस्टी असं झाल्यासारखं वाटतंय. बघू शकता किती छान आपली अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी ढाबा स्टाईल असते पंजाबी डिशमधली छोलेची भाजी, तशी छोलेची भाजी आपली तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आता घेऊया काढून आपण खाण्यासाठी ही भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? छोल्याची भाजी करण्याची माझी पद्धत जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मी अशाच साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला दाखवत असते. जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. मी या पुऱ्या पण करून घेतल्यात, फक्त कणकेच्या पुऱ्या बनवल्यात. किती टम्म अशा फुगलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. अशा पुऱ्यांबरोबर ही छोलेची भाजी खरंच जणू एखाद्या ढाब आपण पंजाबी डिश म्हणतो तशी पूर्ण पंजाबी डिश मी तयार केलेली आहे. Thank you.